कर्जत तालुक्यातील हेदवली गावातील रहिवासी आणि पंढरपूर आळंदी वारी करणारे ह.भ.प.जनार्दन गणपत माळी यांचे अल्पशा निधन झाले. जनार्दन माळी हे सावळा हेदवली पंचक्रोशीमध्ये सामाजिक, राजकीय आणि परमार्थिक क्षेत्रांमध्ये चांगली व्यक्ती म्हणून ओळखली जात होती. सामाजिक कार्याची आवड यामुळे त्यांना ग्रुप ग्रामपंचायत सावळे हेदवली येथील बिनविरोध सदस्य पाठवले होते. वारकरी संप्रदायांमध्ये आपला ठसा उमटवलाय. वैष्णवी एकादशी मंडळ वैजनाथ या वारीमध्ये जनार्दन माळी हे अनेक वर्ष पायी चालत आळंदीची वारी तसेच पंढरपूर आषाढीची वारी करत होते. एका मोठ्या परिवारात जन्मलेले जनार्दन माळी यांना 10 भाऊ आणि 7 बहिणी अशी भावंड होती. वयाच्या 12व्या वर्षी जनार्दन माळी यांचे निधन झाले आणि त्यानंतर मोठे भाऊ म्हणून कुटुंबाची जबाबदारी अखंडपणे महादू माळी आणि जनार्दन माळी यांनी पेलली होती. तर 1998 पासून महादू माळी यांच्या निधनापासून पूर्वीपासून सुरू असलेल्या एकत्र कुटुंबाची घडी जनार्दन माळी यांनी कायम ठेवली होती. काही महिन्यापासून एका दुर्धर आजाराने आजारी असल्यानंतर नवी मुंबईमध्ये रुग्णालयात अनेक दिवस उपचार घेत होते. त्यानंतर रायगड हॉस्पिटलमध्ये देखील काही दिवस त्यांनी उपचार घेतले, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. कर्जत तालुक्यातील पत्रकार रामदास माळी यांचे ते वडील होते. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.